आज हा आपल्या नवीन मोबाईलमधला पहिला व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर करते. थोडीशी सर्दी झालेली आहे, वातावरण बिघडलेलं आहे आणि इकडे सोहम पण ना शाळेला जाण्यासाठी तयार झालेला आहे, कारण आज आहे त्याच्या शेवटचा शेवटचा पेपर आहे कम्प्युटरचा.
पेपर.
त्यानंतर त्याला आता दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना ना पहिल्याच्या माझ्या मोबाईलमध्ये हेचा कलर वगैरे व्यवस्थित उठून दिसत नव्हता, पण आता बघू शकता तुम्ही सगळं काय उठून दिसतं. मी तुम्हाला समोरचं बघ, तर हे असं काय आपलं आहे बरं का, आपण जेव्हा स्टार्टिंगला केलं होतं. कपडे वगैरे इग्नोर करा, कारण आवरायचे वगैरे राहिलेले आहेत. मी निघालेले आहे कामावरती, कारण कामावर दिवाळीचे कामं चालू झालेले आहेत. सगळे कामगार कामावर येऊन पोहोचलेले आहेत. मला उशीर झाला कारण सोहमला शाळेत ड्रॉप करायचं.
चल, सोहमला शाळेमध्ये ड्रॉप केलं आणि मी निघाली कामावरती. आणि ब आता तर शेवटचा पेपर आहे, मग सुट्टीच लागणार होती. मग मी आणि हे दोघंही निघालो. आणि आम्ही जायच्या आधी आमच्या कामगारांनी ना क्लिनिंगचं काम ऑलरेडी चालू केलं होतं, जाळ्या काढणं, ही अशी स्वच्छता करणं, कारण आमचं ना क्लिनिंग सर्व्हिसेसचा बिझनेस आहे. असे चार पाच कामगार आहेत ज्यांच्याकडनं की मी सुपरवायझिंग करते आणि त्यांच्याकडनं हे असे सगळे कामं करून घेत असते. आणि सोलापूरमधल्या बिल् बऱ्याच बिल्डिंगचे कामं आमच्याकडे आहेत बरं का. जर सोलापूरमधले कोणी व्हिडिओ पाहत असतील तर नक्कीच तुम्ही आम्हाला इकडे कमेंटमध्ये तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगेल. आणि नंतर ना घरी जायला निघाली तर ना एवढं ट्रॅफिक होतं ना, बापरे, सण असल्यामुळे सगळीकडे गर्दीच गर्दी होती. आणि सर्दी झाले तरी काय, घरी गेले की लगेच कामाला लागावं लागलेलं, कारण आज ना सकाळी लवकरच गेलती, त्याच्यामुळं दूधही गरम केलं नव्हतं. आणि दूध गरम करून घेतलं फक्त ना, चपात्या आवरून गेलत्या, म्हणजे चव चपात्या केल्या होत्या. मग घरी गेले की वरणाला फोडणी टाकली आणि त्यानंतर ना ना इथे दोडक्याची भाजी करायला घेतली मी. आणि मला ना खूपच सर्दी झालती, तर सोहमनं मला स्टेप्सिल्स आणून दिलती, तीही खाऊन घेतली. आणि त्यानंतर लगेच मिक्सरला ना शेंगाचं कूट वाटून घेतलं, कारण ते संपलं होतं. आणि असं शेंगाचं कूट आणि ही दोडक्याच्या भाजीमध्ये घातलं ना एक नंबर लागतं. तर त्यामध्ये ना सगळे आपले बेसिक मसाले जे आहेत ना ते घालून घेतलेले आहेत. आपलं काळा मसाला, मिरची पावडर, परत हळद पावडर आणि ते सगळं घातलेलं, कारण मीठ घालून मी शिजवलं तर भाजी ऑलरेडी शिजली होती, म्हणून मसाले घातले. आणि वरतून हा शेंगदाण्याचा कुट्टा जो आहे, शेंगदाण्याचं पीठ ते घालून घेतलं, त्याला मस्तपैकी एकत्र केलेलं. आणि असा गेला आजचा दिवस.
दिवस आज सर्दीमध्ये गेलेला आहे आणि खूप प्रचंड अशी सर्दी झाली, सकाळी नव्हती ना आता झालेली आहे. तर जे काय माझं डेली रुटीन होतं सकाळपासूनच्या आतापर्यंत ते सगळं शेअर केलेलं आहे. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. बाय.